जगातलं पहिलं मराठी OTT platform मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
एक प्रश्न आम्हाला सतत आमच्या पण मनात येत होता की शिवसेना कन्फ्युज्ड वाटते का, की कधी सेक्युलर कधी हिंदुत्ववादी?
नाही, नक्की. म्हणजे त्यांच्याकडे जे त्यांनी नाव चोरलेले शिवसेना, ते लोक कन्फ्युज आहेत, 100% आहेत. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही कन्फ्युज नाहीये.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कन्फ्युज्ड आहेत का? सेक्युलर आहे की हिंदुत्ववादी आहे, काय आपल्याला त्याच्याबद्दल सांगता येईल?
हे आधी पण आपण बोलून झालेलं आहे.
नाही, मी का विचारतो?
हे तुम्हाला सांगतो, हे आधी पण बोलून झालेलं आहे आणि आत्ता पण मी बोलत राहीन आणि नेहमी बोलत राहीन. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, पण आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. भाजपचं जे हिंदुत्व आहे ते घर पेटवणारं हिंदुत्व आहे.
नाही, याचं कारण असं आहे की ज्यावेळेस वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरती सुप्रिया सुळे लोकसभेमध्ये भाषण करतात आणि अनइक्विवोली सांगतात की आमचा या बिलाला विरोध आहे आणि हे बिल जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलं पाहिजे, शिवसेनेकडनं ती भूमिका येत नाही. मग तुमच्या मातोश्रीच्या बाहेर काही मुस्लिम संघटनांनी तिकडे विरोध प्रदर्शन केलं.
ते sanjay raut साहेबांनी एक्सपोज केलेलं आहे, कोण ते चेहरे होते आणि कुठून सुपारी घेऊन आलेले.
सो तुमचं म्हणणं आहे की कोणीतरी मुद्दामून,
मी नाही, ते फोटो सहज झालेला आहे, प्रेस बघा सकाळी त्यांची.
ओके, पण तरी सुद्धा वक्फ बोर्डावरती शिवसेने उद्धव,
आमची भूमिका स्पष्ट आहे, इंडिया आघाडीची भूमिका स्पष्ट आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. पार्लमेंटमध्ये जसं त्यांनी मांडलं, एक तर लपून छपून लगेच आणलं ते बिल, ले केलं. लेंगच्या वेळी, आता मी पण हाऊसमध्ये 5 वर्ष आहे, लेंगच्या वेळी सगळ्यांनी बसणं गरजेचं नसतं. आम्ही तर त्यावेळी दिल्लीत होतो, तुम्ही पण फोनवर संपर्कात होतात, अनेक लोकांशी भेटत होतो, सगळे खासदार आमच्याबरोबर होतेच. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की आमचं देखील स्पष्ट म्हणणं आहे की हे JPC कडे जाऊ दे, ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, देशभरात चर्चा झाली पाहिजे. आणि वक्फ बोर्डच्या ज्यावेळी आपण बोलतो ना, त्यांच्या बोर्डामध्ये जात तर राहतच आहे भाजपवाले, पण केदारनाथबद्दल काय? स्वतः शंकराचार्य बोललेले आहेत की तिथे 300 किलो सोनं आपल्या केदारनाथ मंदिराचं चोरीला गेलेलं आहे किंवा कुठे गायब झालेलं आहे की कुठे ते अकाउंटेबल नाहीये, त्याच्याबद्दल काय? अयोध्येत जे पाणी भरलं किंवा छतातून गळती लागली, तो कोणाचा बोर्ड आहे? तिथे सरकारी बोर्ड नाहीये. जे अयोध्येच्या आजूबाजूला लोढा नावाचे बिल्डर आहेत, मला माहित नाही ते कुठच्या पक्षात आहेत, पण त्यांनी जे सगळं घेतलेली जमीन आहे ती नाही नाही मला माहित नाही ते स्वतः आहेत की कोण, नाही त्यांचे कोणी असू शकतात, त्यांचे कोण नातेवाईकही असू शकतात, मला माहित नाही नाव, कारण त्यांचं इथे पण दिसतं तिथे पण दिसतं, मंत्री पण आहेत भाजपमधून.
तुम्हाला मंगल प्रभात लोढांच्या याच्याबद्दल म्हणायचं आहे, मी विचारतोय.
पण भूमिका ही आहे किंवा प्रश्न हा आहे की त्यांनी जी जागा घेतलेली आहे तिथे हजारो एकर जी जागा घेतलेली आहे ती ते धाम बांधण्यासाठी घेतलेलं आहे, आश्रम बांधण्यासाठी घेतलेलं आहे, मोफत सगळे आपण जे तिथे तीर्थयात्रा करू त्याच्यासाठी घेतलेलं आहे की बिल्डिंग बांधण्यासाठी घेतलंय? तसाच प्रश्न परवाकडे जर आपण पाहिलं तर मला वाटतं वायरमध्ये ही बातमी आलेली आहे आणि काही आपण पण दाखवली असेल, 2-3 लोकांना आणि अदानी समुदायाला तिथे मिळालेलं आहे. ती जागा आर्मी ट्रेनिंगची होती, म्हणजे आदर्श जसं प्रकरण आहे तसंच आहे. आर्मी ट्रेनिंगची जागा डिनोटिफाय केली आणि ह्या इंडस्ट्रियलिस्ट आणि ह्या ग्रुप्सला दिलेली आहे.
मग वक्फ बोर्डबद्दल ठीक आहे, तिथं चर्चा होईलच, पण अयोध्या धामबद्दल असेल, केदारनाथ धामबद्दल असेल, ह्याच्यावर आपण चर्चा का नाही करत आहे? भाजप ह्याच्यावर बोलत का नाही? जर हिंदुत्वाबद्दलच बोलायचं असेल तर त्याच्यावर पण बोला. ते पण जेपीसी आम्ही मागत असो. आज हिंडनबर्गचा रिपोर्ट आलेला आहे सेबीवर. म्हणजे ठीक आहे, एक गोष्ट आहे की तुम्ही वक्फ बोर्डमध्ये आहे की नाही, अयोध्या धामचे ट्रस्टी आहेत की नाही, हे सगळं वेगळा विषय झाला. पण जो अदानी समूहाचा विषय आहे, जो हिंडनबर्गचा विषय आहे, जो सेबीचा विषय आहे, त्याच्यावर चर्चा का नाही होत? त्याच्यावर तर आम्ही जेपीसी मागत आहोत, ती चर्चा होऊ द्या. आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, आपल्या महाराष्ट्रातलं उदाहरण देतो. वक्फ बोर्ड आहे, अयोध्या धामबद्दल आहे. एकविरा देवी जी आमची कुलदैवत आहे, तिथे आमचं सरकार असताना आम्ही काही सोयी सुविधा नीटनेटके ते फर्निक्युलर वगैरे करत होतो, स्थगिती मिळाली. कितीतरी मंदिरं ज्यांना आम्ही फंड दिला होता, स्थगिती दिली या सरकारने. का? काही धार्मिक कामं नाही आहेत?